सायबर गुन्ह्यातील एक्केचाळीस लाख रुपयांची रक्कम ग्रामीण सायबर शाखेच्या पोलिसांनी तक्रारदाराला मिळवून दिली आहे.
मंद्रुप पोलीस ठाणे इथं दाखल असलेल्या गुन्ह्यातील तक्रारदार हे व्यावसायिक असून त्यांना मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लब या बनावट व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिन यांनी संपर्क साधून त्यांचा विश्वास संपादन केला आणि दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस ते एकवीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत सुमारे बेचाळीस लाख दहा हजार रुपयांची त्यांची फसवणूक केली होती. या गुन्ह्यामध्ये अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विकास दिंडोरे पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे, राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक तालुका पोलीस ठाणे, रोहिदास पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे यांच्या पर्यवेक्षणाखाली सायबर पोलीस ठाणेकडील पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार ज्योती फुलारी, पोलीस हवालदार अभिजित पेठे, पोलीस हवालदार जुबेर तांबोळी, पोलीस हवालदार युसुफ पठाण, पोलीस हवालदार व्यंकटेश मोरे तसंच आंबरकर, स्वप्नील सनके, अजित सुरवसे, आशुतोष कुलकर्णी, जाहिरान नाईकवाडे यांनी तपास करून आरोपीच्या मोबाईल क्रमांकाची, व्हॉट्सअप ग्रुपची आणि बँक खात्यांची माहिती मिळून तक्रारदार यांचे तब्बल एक्केचाळीस लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांना मिळवून दिली. दरम्यान सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणकडून करण्यात आलेल्या या दमदार कामगिरीसाठी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तसंच प्रीतम यावलकर अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी या तपासातील अधिकारी आणि अंमलदार यांना त्यांच्या कामगिरीबाबत उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला. तसंच सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ऑनलाईन फसवणुकीसंदर्भात आलेल्या कोणत्याही तक्रारी असल्यास तात्काळ एक नऊ तीन शून्य या टोल फ्री क्रमांकावर किंवा सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण इथं संपर्क साधून त्या तक्रारी नोंदवाव्यात असं आवाहन केलं आहे.